श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांचे नित्यस्मरण करणारे, स्वामींच्या नामजपात अष्टप्रहर दंग असणारे असंख्य भक्त हे खरे तर भाग्यवान असतात, कारण स्वामी त्यांच्यासोबत अखंड असतात. स्वामींच्या सहवासात प्रत्येक क्षण जगण्याचे भाग्य ते प्रत्यक्षात अनुभवत असतात. तुकाराम महाराजांनी म्हटलेच आहे की, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया. प्रत्येक स्वामी भक्त हा अनुभव नित्य घेत असतो. स्वामी ब्रह्मांडव्यापी आहेत. भक्तांच्या आर्त हाका त्यांना जाणवत असतात. आपल्या नामात सदैव गर्क असणाऱ्या आपल्या सर्व भक्तांची स्वामी काळजी घेत असतात. स्वामींच्या पादुकांवर भक्त जेव्हा आपल्या भक्तिमाथा टेकवतो तेव्हा स्वामी त्याला हलकेत उचलून घेतात आणि आपल्या हृदयाशी कवटाळतात. आपल्या परमभक्ताच्या पुढे मागे स्वामी वावरत राहतात आणि सतत धीर देतात की भिवू नकोस, भांबावू नकोस, घाबरू नकोस. हा भवसागर पार करताना मी तुझ्यासोबत आहे हे कधी विसरू नकोस. निर्भय हो आणि नामाच्या होडीत बसून सुखनैव प्रवास कर. पलीकडच्या मोक्षाच्या किनाऱ्यावर मी तुझी वाट पाहत उभा आहे. तू फक्त माझ्या नामात दंग हो. मी तुझा योगक्षेम पाहीन, तुझ्या सर्व भक्तिजाणीवा विस्तारित करीन. मी तुझाच होऊन राहीन, तू काळजी करू नकोस. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या नामात अखंड दंग झालात तर त्यांच्या चरित्रगायनात तल्लीन झालात की स्वामी तुम्हाला जवळ करतात, तुमचा हात हातात घेतात, तुम्हाला आपल्या हृदयाशी कवटाळतात आणि तुमचे सर्व पातळ्यांवर रक्षण करतात. त्यासाठी स्वामींच्या चरित्राचे नित्यगायन करायला हवे. तुमचे आयुष्य समृद्ध व्हावे असे वाटत असेल तर एकच करा, स्वामींच्या नामजपात तल्लीन होऊन त्यांचे नामचिंतन करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभतसे योगी राज माऊली, भक्तांची सावली. हो दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. हो दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.